नमस्कार. आज आपण एक डॉक्टर मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. बी ए एम एस करून पुढं एम एस केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी आहे. मुलीची जन्मतारीख शहाण्णवची आहे. मुलीची उंची पाच फूट पाच इंच आहे. हायटेड, सुंदर, गोरीपान अशी मुलगी आहे. मुलीची जी अपेक्षा आहे, मुलगा हायटेड असावा, दिसायला तोही देखणा असावा आणि तो डॉक्टर असेल तर उत्तमच. बी ए एम एस M D असावा किंवा एम बी बी एस असावा. आणि जर बी एम एस एम भेटला नाही, एम डी नसेल तर कमीत कमी चांगला इंजिनियर असावा किंवा क्लास टू अधिकारी, क्लास वन अधिकारी असला तरी चालेल. कारण मुलगी दिसायला खूपच सुंदर आहे, हायटेड आहे, फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे, लग्न कार्य व्यवस्थित करून देण्यासारखे आहे. तर तिच्या अनुरूपतेप्रमाणे तिला अपेक्षित आहे. तर असा सुंदर व कोणी असेल तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आणि मुलीची आईची इच्छा आहे, महाराष्ट्रातील कुठलाही मुलगा आम्हाला चालतो. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागातील असेल तर उत्तम. मराठवाड्यातील असेल तरी चालेल, कारण त्यांना सगळ्या भागाचा अभ्यास आहे आणि पुण्यामध्ये आई ते राहिलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना तिकडची सगळी माहिती आहे. तर असा भागाची काही अशी आडतट नाही का इथलाच पाहिजे तिथलाच पाहिजे. फक्त डॉक्टर असावा किंवा इंजिनियर असावा, अधिकारी असावा. पाच फूट पाच इंच उंच आणि सुंदर मुलगी आहे. तर ज्यांना अशी डॉक्टर मुलगी चालते त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि जर आमच्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर प्रथम सबस्क्रायबर करा. जे सबस्क्रायबर करतील त्यांनाच ही मोफत सुविधा आहे. कमीत कमी मोफत बटन दाबायचे, क्लिक करायचं आहे, सगळंच मोफत आहे. एक सबस्क्राईब जो शब्द येतो त्याला असं टच करायचं. बरेच जण मला तर आम्हाला ते समजतच नाही नेमकं काय करायचं. त्या सबस्क्राईबचं जे चिन्ह येतं हां, त्याला टच करायचं, बाकी काहीच करायचं नाही आणि दररोज नवनवीन व्हिडिओ बघायचे, ज्या व्हिडिओद्वारे तुम्हाला अनुरूप आम्ही स्थळ देण्याचा प्रयत्न करू. आमची तळमळ आहे तुम्हाला चांगला चांगला जोडीदार मिळावा. आम्हाला या माध्यमातून कुठल्याही पैशाची अपेक्षा नाही, पण तुम्ही सबस्क्रायबर कंपल्सरी बना आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त त्यांचा डाटा कलेक्ट होईल आणि तो डाटा मी तुमच्यापर्यंत पोहोच करेल. अनुरूप जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला, लवकरात लवकर सबस्क्राईबर सबस्क्रायबर बना आणि दररोज व्हिडिओ बघा. दिवसातून दोन चार व्हिडिओ माझे असणारच. आणि असा सुंदर अशी सुंदर मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आमचे ऑफिस आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र.